नमस्ते, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता, आज आपण बनवणार आहोत जवसाची चटणी. ती पण एकदी एकदम भारी लागते, खाण्यामध्ये पण चविष्ट लागते. बघू शकता, आता पुढे मी गॅस चालू केलेला आहे, वरती तवा पण ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचा आहे तवा. गरम झाल्यानंतर आपण मस्तपैकी जवस टाकून घ्यायचे. धीमा गॅस करून द्यायचा, पूर्ण धीमा करायचा गॅस, फास्ट करायचा नाही. आणि कारण फास्ट केल्यानंतर ते एकदम शेकले गेले ना तर उडते ते, त्याच्यासाठी धीमा गॅसवरच आपल्याला व्यवस्थित एकदम शेकायचं आहे त्याला. तव्यावरती मी व्यवस्थित चमच्यानी एकदम हलवून घेतलं त्याला एक वेळ छानपैकी मस्त सेकून गेल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये कार काढून घेणार आहोत. जवस आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचे एकदम पूर्ण छानपैकी. बघा, मी लसणची एक कुडी घेतलेली आहे, ती आपल्याला सोलायची आहे, सोलून पण घेतलेली आहे छानपैकी मी. बघू शकता, आपले जवस आहे की नाही थंड आता झाले का नाही, मी हात लावून चेक करून घेत आहे. मस्तपैकी आपले थंड झालेले आहे जवस पण. आता जवस थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घेणार आहे. मी मिक्सरचं भांडं पण घेतलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये काय करायचे, जवस टाकू टाकायचे. जवस टाकून घेते मी त्याच्यामध्ये. बघा, जवस पण टाकलेले आहेत मी, मस्तपैकी जवस टाकून घेतले ना. जो लसण आपण सोलला होता ना ते पण त्याच्यामध्ये टाकायचा. आणि त्याच्यानंतर जी लाल मिरची असते ना आपली घरची, ती पण अर्धा चमचा मी टाकलेली आहे. मी नंतर अजून एक अर्धा चम्मच त्याच्यामध्ये टाकणार आहे. बघा, मी टाकलं. आता आपल्याला चवी चव लागण्यासाठी मीठ टाकायचं आहे, त्याच्याशिवाय तर काही चटणी छान बनणार नाही. मीठ तर प्रत्येक ह्याच्यामध्ये मीठ तर लागतंच. बघा, जसं ला जितकं लागतं तितकं टाकलेलं आहे आपापल्या हिशोबाने. बघा, मीठ पण मी टाकून घेतलं. आता आपल्याला मिक्सर चालू करून पिसून घ्यायचं आहे एकदम बारीक छानपैकी. आता मी मिक्सर लावलेलं बघा, छानपैकी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं सगळं पिसून घेणार आहे. ती पण एक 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 ह्याच्यामध्ये झालेले आहे. बघा किती छान आहे ना आपली मोकळी फटक आपली चटणी दिसत आहे. बघा, मी चमचा घेतला छोटासा, बघा किती सुटसुटीत झालेली आहे आपली चटणी. बघा, आता आपण एक कटोरा घेणार आहेत. कटोऱ्यामध्ये मी पूर्ण काढून घेते चटणी. आता एका कटोऱ्यामध्ये काढलं की नाही. बघा, माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा माझ्या व्हिडिओला. असाच एक व्हिडिओ नंतर मी अजून चांगली रेसिपी घेऊन येईन.